दोन पाणी झाले.
धणे टाकले का?
हा. ती मिरची टाकली.
दारा पण या शेतीत पहिल्यापासून तुम्ही शेती शेती काम काम ते आता गुडघे दुखायला लागले आहे ना?
बाबा पाय दुखत बाई, मला मांडी घालता येत नाही.
नाही ना?
संडासला बसता येत नाही, एका पायावर बसावं उठलं का अशी चमक निघते, उठता येत नाही काय तरी आता.
हां. नाही तर पहिल्या सकाळपासूनच सकाळी 8 वाजले का तुम्ही आहेच शेतात.
हा.
आणि परत संध्याकाळी.
आज काय ते पहाटपासूनच शेणखूर करायचा.
हा. हा.
परत
थांब बाई, मला जाऊ दे, इकडे गरम व्हायला लागलं.
7 नाही वाजले का फाट्या जायचं.
हम्म. पहिले आवतं फाटे तेव्हा तर काय ट्रॅक्टर नव्हते आहे का नाही?
हा ना. नाही ना. बैल बैलाच्या याच्यावर हा.
बैलांनी सगळी शेती ना. आता एवढा प्लाट इथून तिरून बैलांनी शेती म्हणलं काय जोक आहे का?
मग
मग
16 एकर एवढं बी दोन बैलावरच करायचं.
हा.
नांगरायचं बी न पेरायचं बी न आळ्या घालायच्या आणि कांद्याचं उपटायचं.
हां. हा मग.
कोणी करत नाही.
किती आहे दादा सगळी शेती आपली?
ही सगळी पहिली एकत्रित 16 एकर होती, 15 एकर 32 गुंठे.
हा का? हा का? मग त्याच्यात किती वाटे आहे?
मग आता 4 3.75, 4, 4-4 एकर आली.
हम्म. पण जमीन लय भारी आहे ना, दगड बिन एक दगड नाही ते सापडायचं चुकून पण.
हा. नाही.
या काही नाही सापडत.
हम्म. हायवेच्या कडाला आहे ना.
हा.
हम्म.
लय वाटलं. इथं.
हे गवत काढायचं कोळप आहे दारा, ते कसं घ्यायचं पण? हे सोयाबीन मोडत नाही ना ते कसं?
हे का नाही नाही, या दोन्ही फट्ट्याच्या मध्ये असं आणायचं.
कसं? हा.
बारीक ताण असलं.
हा, म्हणजे जे गवत आहे ते निघून जात आहे ना.
हा.
हम्म. आता ही काय चवळी आहे ना?
दोन्ही फट्ट्याच्या मध्ये मूग आहे.
हा. हा, आणि जिरा समजा बी बाजूला पडलेलं असलं ते फक्त हुकवायचं ना असं.
तेच उकळायचं हा.
हम्म. तेव्हा असं गबाळ निघत, गबाळ गबाळ.
तेच हम्म. हा, हे त्याला पाश आहे.
हा.
गवत निघतं.
हम्म.
मध्ये दोन्ही पट्टीच्या मध्ये आणि.
हा, पण सोपं आहे ना हाताने गवत काढण्यापेक्षा हे कोळपं ते.
हा. फक्त मध्ये तासातच राहतं, मधलं निघून जातं पार.
हा. हा, पिकांच्या मधलं म्हणजे असं भाज्या तिकडं भेटते नाही अशा.
नाही ना मग.
मला
आणि इथं पा तुमच्या गावातच जाते आहे ना.
हा. हा.
दादा, मला एकदा.
हा ना, यावर नाही कुंदळीची भाजी किती छान असं. आणि यावर कोळप्यानी तर लटक दारा किती मोठं गवत नाही असलं कोळप्यानी निघत आहे ना.
झाड झाड मोठ. हा.
हे झाडं पाहिजे समूह.
हा.
त्या.
माझी पट्टी तर.
हे झाड आहे का ग?
हां.
नाही, गवत.
हा, गवतच आहे ते.
अरे मातीत उचलत आपण तिथं.
ह्या बाय पपायाचे झाडं.
झोप
अरे भेंडी.
मध्ये पाहिलं.
भेंडी याच्यातलं का दारा, ही भेंडी निघायला लागली किती का निघा नाही ना.
नाही नाही.
पाणी प्यायचं.
अरे पपाईचं झाड, त्याला पपाया लागल्या. मोठ्या नाही होती का या पपाया?
बाई, याला बघ.
मोठ्या नाही होती पपाया?
होता ना.
हा, डांगराचं वेल.
डांगराची.
हा, त्याला कळी आली आहे ना डांगराला, किती छान कळी आली पण. ह्या इकडं, ह्या इकडं फुलं पण आले आहे ना.
हे बाई, इथं पण आहे. हो.
ती गुडघी पपई म्हणते ना, म्हणजे बुट्टी असती न तिला.
हा. हा.
गोड असत.
किती पपाया आल्या पहा ना.
इथे खूप पपया आलेला आहे. खायला खूप गोड असतात.
खायला गोड आहे.
ही गाय जनावर आली तिथं जनावर.
यो हायवे दादा, अजून तिकडच्या साईडचं काम व्हायचंय ना?
हा, तेच काय झालं एक काय.
हा. गाड्या आल्या.
हा
गाड्या आल्या.
दादा, ही गाय म्हणजे एक दोन दिवसात हे होईन का वेली, काय म्हणते त्याला?
हा, ते एक दोन चार दिवसात जाणार ती.
हा का? कोणती किती टक्केवारी आहे ना दादा ही गाय?
हा,
हा
त्याच्यावर ती लई नाही मध्यम.
हा ना. हां, किती लिटर दूध देते एका वेळेस?
आता पहिलं रुई आहे.
पहिल्यांदाच आहे, पण मोठी दिसते चांगली पण आहे ना.
हा. हा,
हम्म. हम्म.
10 लिटर दूध देईन ती.
हम्म. कालवड व्हायला पाहिजे आहे ना आता.
हा, काय पाच सगळी असं.
हम्म.
हा, इथे कमरा बहुत जास्त दिलाय.
कोणत्या गाईनी का त्या?
पांढऱ्या.
हम्म.
मला पण मारलं.
आता कुठं सोडितोय ती?
तुझ्या बाहेर.
बाहेर घ्या ना त्यांना.
तिला लई याच्या कडाला नसन ना बांधावं लागत अरे.
रस्त्याच्या.
हम्म. यायला लागले.
याचे या इतर गायांपेक्षा ही वेगळीच आहे.
हा हो, वेगळीच आहे. पहिल्यांदा तरी मोठी आहे ना.
लय मारती ती काय रस्ता रस्त्याने पळत.
याचे की ना याचे हिंदुस्थान फर्टिलायझर.
हा कोणती गाय का?
हा.
आणि किती दूध देईन तरी कमीत कमी?
हिंदुस्थान पळत.
आता काही आता गेलं तर साधारण पहिलं रुई 10 लिटर दूध देईन ती.
हा ना.
संध्याकाळी 5 सकाळी 5.
तर हिची किंमत किती असेल काय नाही गाईची?
ती जाईल समजा
हं.
60-70 हजार रुपये, 60,000 रुपये.
हा. हम्म. हा ना, उद्या झाली पाहिजे म्हणजे कच्चं दूध खायला भेटेल ना.
हा, आता किरपा घे ना, म्हणजे मग का ते मग
होय. हा का दादा, उद्यापर्यंत जनली पाहिजे म्हणजे कच्चं दूध खायला भेटेल. कच्चं दूध नेईन पा एक बाटली आणि खायला पण भेटन. उद्या जनली पाहिजे म्हणलं.
झाली पाहिजे ना.
हा हा, मी तर काय तिकडं विकत घेते. त्यांना गवत आणावं लागत काडी काडी, त्यांची मेहनत काय थोडी लागते. त्या पैसे नाही घेते पण मग मी देऊन टाकते. अरे हे आंब्याचं झाड लय जुन्या काळाचं आहे ना.
हा.
मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे हे झाड व्हिडिओ. दादा, या इथे किती झाडं आले पण हे नारळाचं झाड तिकडं एक आहे ना.
नारळ झाडे सीताफळ.
दादा ते कोंब दिलेले होते ते झाड ते नाही आले का?
ना. नाही.
काय झालं, वाळले का?
वाळले.
एवढे झाले वाळून गेले.
बेलाचे पानं पानं या महिन्यात बेल पलंग टाकला. हा.
ते बेलाची पानं तोडायला पाहिजे, झाक करत नाही पण उभं राहून.
मग पलंगावर चढून मग काढायचे का?
हा. हा.
किती मोठं झालं ते बेलाचं झाड ना, पण त्याला बेला आलेले दादा.
बेला गेलो.
हा, फळं लागलेले त्याला. हे काय मग सीताफळाचं का?
सीताफळ.
सीताफळं आले आहे ना दादा? बांगल्याला कलर द्यायला आलेला आहे ना आता.
हा ना.
हम्म.
पोपडी पडली ते.
हम्म.
सिमेंट आणून.